अठ्याहत्तरवा होमगार्ड वर्धापन दिन सप्ताह चंद्रपूर जिल्हा होमगार्ड प्रशिक्षण केंद्र यांच्या वतीनं सहा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस या दिवशी होमगार्ड संघटनेची स्थापना करण्यात आली असून या दिनाचं औचित्य साधून प्रत्येक वर्षी होमगार्ड वर्धापन दिन सप्ताह साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय चंद्रपूरच्या वतीनं दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा होमगार्ड प्रशिक्षण केंद्र चंद्रपूर, क्राईस्ट हॉस्पिटल, महेशनगर, तुकुम, चंद्रपूर येथे वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान राबविण्यात आला. यावेळी माननीय रीना यादवरावजी जनबंधू, जिल्हा समादेशक होमगार्ड तथा अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात तसेच जिल्हा होमगार्ड कार्यालय चंद्रपूरच्या प्रशासकीय अधिकारी सौ नंदा सूर्यवंशी, केंद्रनायक श्री नरेश राहुड, कर्तव्य अधिकारी श्री संजय कातकर, श्री विजय कुकुडकर, मानसेवी निदेशक श्री सिद्धार्थ रामटेके, श्री धनपाल सिंग वधावन, क्राईस्ट हॉस्पिटल चंद्रपूरचे व्यवस्थापक फादर बिपिन तेवकीकरा, सह व्यवस्थापक फादर डेनी चिठ्ठीलापल्ली, सहसंचालक डॉक्टर मेजो जोसेफ, सिस्टर चैतन्य, प्रकल्प समन्वयक जोसेफ दोमाला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला जिल्हा होमगार्ड प्रशिक्षण केंद्र चंद्रपूर येथील होमगार्ड उजळणी प्रशिक्षण शिबिराला उपस्थित शिबिरार्थी यांनी परिश्रम घेतले.